केसातून अजूनही पाण्याचे थेंब टपकत होते. रोहन मागून जवळ आला. त्याने हळुवारपणे तिच्या खांद्यावर हात ठेवला. अन्विताचं अंग थरारलं. ती हळूच वळली. त्यांच्यात फक्त एक श्वासाचं अंतर उरलं. नजरा भिडल्या आणि जग जणू थांबून गेलं. रोहनने तिच्या चेहऱ्यावरून पाणी पुसलं आणि त्याचे बोटं तिच्या ओठांवर थांबले. अन्विताने डोळे मिटले. पुढच्याच क्षणी त्यांचे ओठ एकमेकात विरघळले. तो स्पर्श हलका होता, पण हळूहळू तीव्र, उत्कट होत गेलं. अन्विता स्वतःला थांबवू शकत नव्हती. ती पूर्णपणे त्याच्या मिठीत विरघळली. त्यांचे श्वास जलद होत गेले. हात एकमेकांना शोधू लागले. रोहनचे हात तिच्या कमरेवर सरकले. पूर्ण गोष्ट ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि फुल व्हिडिओ बघा.